तर मित्रांनो, मैदान असं मैदान होणं काळाची गरज असते. आणि कसं होतं, फाट्या एवढ्या चांगल्या, बक्षीस एवढी मोठी आणि म्हणजे एवढं सगळं कसं घडून आलं काय?
हे सगळं ग्रामस्थांचं आणि जे युवा आहे पिढी, त्यांचं सर्वांचं सहकार्य.
बरं, आता बक्षीस पुढच्या वर्षीची पण आताच तयार झाली, म्हणजे एवढं गाव एकी गाव छोटं आहे पण बक्षीस खूप मोठी आहे.
अलॉटमेंट झाले.
काय सांगता याविषयी?
नाही, ही सगळं तरुण पिढीची जी ताकद आहे हे समोर दिसते तुम्हाला.
तर कसं झालं मैदान काय?
मैदान एक नंबर झालं, रीतसर व्यवस्थित, काय तंटा नाही, काय नाही, भांडण नाही, व्यवस्थित पार पडलं.
कुठंच मित्रांनो बघा, गट गट पाहिलं, सेमी पाहिलं, फायनल पाहिलं, कुठंही चिडाचिडी नाही, भांडणं नाही, कुठं काय नाही. एवढं मस्त नियोजन घडवून आणलं आणि असं मैदान खरं होणं काळाची गरज असते. आणि हे असे मैदान जर झाली तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना चांगला दिवस येतील. काय सांगता याविषयी?
नाही, ह्या गोष्टी बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. बैलगाड्याचे बैलवाल्यांना किंवा ज्या जनावर एवढ्या ह्यानं पळतात त्याची दक्षता घेऊन आम्ही जे ग्राउंड तयार केले की त्यांना आमचं असं म्हणणं होतं की एक खडा पण टोचला नाही पाहिजे इथं, पण इथून आम्ही सुरुवात केली होती याची.
तरी पल्ला थोडा कमी होता तरी बैलवाल्यांच्या लगेच म्हणजे असं बैलांच्या किंवा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय लगेच घेतला. सकाळी तुम्ही लगेच ग्राउंड पण वाढवलं.
बरोबर आहे. आणि आमचं ग्राउंडचे जे श्रेय आहे ते यांना सर्व आहे, कारण ग्राउंडचे जे काय केलंय ते यांनी केलेलं.
काय कसं म्हणजे आज फाट्या म्हणजे जागा कमी असते काय काय ठिकाणी, त्यामुळे फाट्या सोगळ्या नसते, पण फाट्या सोगळ्या होत्या जुन्या काळातल्या फाट्या असल्या तर.
नाही, फाट्याचं कसं आहे माहिती आहे का, आज आपला शेतकरी बैल पाळतो म्हणजे एकाच जीव लावून पळत असतो. आज त्याच्यावर एवढं प्रेम केलेलं असतं तर त्याला कुठली जखम होऊ नये किंवा तो व्यवस्थित पळावा आणि त्या शेतकऱ्याला समाधान मिळावं आणि त्या बैलाला कोणतीही न इजा होता जर पळाले आणि त्यांचं त्या शेतकऱ्याचं समाधान, त्या जनावराचं समाधान होतं, ही आपण त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
मित्रांनो, असे मैदान होणं काळाची गरज आहे. धन्यवाद.